तर आपण इथं बघूया, ती मूर्ती खूप छान आहे. बघा, अजून खूप मूर्ती आहेत. आपण तिकडे जाऊया का? पण डिझाईन लय छान आहे. एखादं आम्हाला दाखवू शकता का?
हो, दाखवते. आणि धोतर नसेवलेली का तशीच पाहिजे? छान.
छान आहे.
हं, छान आहे.
तर मामाच्या मूर्त्या, चला बघूया. वाव, किती छान आहे हे. कुत्र्यांचे पण
लांब नाही शाळेत जातीस का नाही?
जाते.
जाते.
Kolhapurchi Praju या चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. खूप दिवस झाले माझी मामी ब्लॉग करते, म्हणून मी तिला म्हणले आज मी करणार ब्लॉग. माझ्याकडून काय चुकी झाली तर समजून घ्या. आज आपण आलो कुंभार गल्लीमध्ये गणपती बाप्पांच्या मूर्त्या पाहण्यासाठी. चला तर आपण आज जाऊया. हे आपले पंचमुखी गणेश मंदिर आहे. आपण आता यांचे दर्शन घेऊन पुढे जाऊ. चला तर माझ्या मागे या. नमस्कार काका,
नमस्कार.
मला तुमच्याकडे असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या पाहायच्या आहेत.
या आत या मॅडम. चप्पल काढा या.
काका, मूर्त्या दाखवल्याबद्दल तुमचे आभारी आहे.
धन्यवाद.
या गल्लीमध्ये अजून मूर्त्या आहेत, तर आता तुम्हाला दाखवतो. अरे अरे, तू आम्हाला पण शूटिंग करायचं. आम्ही आम्ही का नाही? तू पण तू कधी आलास? अरे मला काय माहित मी कधी आलो. वाट आली तिकडनं फर्स्ट. अरे दोघं कुठे चालला? तर मी पण येणार आहे, मला पण घेऊन चला. चला चला.
चला.
आम्ही इथं भैया, सुतेज भैया, आपण इथे बघूया. चला. कुंडा शूज का काही चला तर आपण इथे जाऊया. काकी, मूर्तीमध्ये एक भेटलेले चॅनल बा बाळूमामाची मूर्ती.
अजून हा एक फक्त पैसे कसं आहे, अं, ते व्हाईट सेम आहे आणि नुसतं एक कुंदन साईला व्हाईट आहे आणि रेग्युलर आपली आपली त्रिशूळ आपली आहे की लाईन आणि त्रिशूळ असते रेग्युलर.
पण ते गणपती बाप्पा यो बाळूमामाची डिझाईन किती छान आहे. गबस की पाय लागलं की तुझ्यामुळे.
हा.
तर आपण इथे बघूया. चला. काका, हा डिझाईन खूप छान आहे. तुम्ही मला थोडे गणपती दाखवणार का?
दाखवतो की, ये इकडे.
ब- बजाब आहे हो.
हो.
हा दगडूशेठ.
आता हिची गाडी आहे
ती मूर्ती खूप छान आहे. बघा. होय. कुठली मूर्ती? कुठली? हा, ती तर खूप छान आहे. चला तर आपण जाऊया. वाव! प्रिया, हे बघा, ही किती छान मूर्ती आहे. तुला दाखवते.
हे बघा, हा किती छान आहे आणि हे पण किती छान आहे. हा पण. आणि ह्याच्यातलं एक पीस घातलेलं ते पण छान आहे. आणि हे बघा, हे पण छान आहे. परत हा बघ की उंदीरचा छान आहे आणि हे पण छान आहे. हा पण छान आहे.
हे बघा, हा तर खूप छान आहे.
आणि हो. आणि हे तर मोठं लय छान आहे
उंदीर.
आणि इथं उंदीर पण आहे.
चला तर आपण आत येऊया. या चला.
या.
हे बघा, किती छान छान आहे डिझाईन.
आणि इथं खाली पण आहे की बघा. हो.
किती छान आहे डिझाईन्स.
होय.
हे बघा.
आणि यावर श्री लिहिलं.
आणि श्रीवर्ण माझं नाव चाललं. श्री
काकी, या गणपती बाप्पांची डिझाईन लय छान आहे. एखादं आम्हाला दाखवू शकता का?
हो, दाखवते की या. बघणार आहे पण छान छान आहे.
शिवतेश, तुला कुठला आवडला?
ह्याच्यातलं हे डिझाईन लय छान आहे.
रिया, तुला कुठला आवडला याच्यातला?
बैलगाडीचा.
मला तो वरचा.
आणि मला हे वाला हे वाला
हा पण आहे बघ, शंकर पार्वती मांडीवर बसलाय गणपती, तो पण आहे.
शंकरपाळ. होय.
मोठा पण आहे.
मोराचा पण.
मोठा पण छान आहे. मला बैलगाडीचा आणि मोराचा आवडला.
या मूर्त्या पण मातीपासून
हे मातीपासून बनवले, खूप छान आहे.
रिया, गुंडू, तिकडे अजून खूप मूर्त्या आहेत.
हा,
आपण तिकडे जाऊया का?
चालतंय, चला.
आपण या दुकानात जाऊ.
कोल्हापूरची
काकी,
पाहिजे.
या मूर्त्या खूप छान आहेत. तुम्ही आम्हाला दाखवू शकता का?
हा, बघा की कोणती पाहिजे तुम्हाला?
ती छान आहे, ही पण छान आहे.
हा, ही मोदक घेतलेली छान आहे ना? तुम्हाला आवडते?
हो.
हो, ते बघा ती.
आणि ती उंदीरवर बसलेली छान आहे.
तुझी पण छान आहे. हा, उंदीर मामा आवडतो ना? उंदीर मामा.
हो,
हो.
हा, मग तुम्हाला कुठली आवडली यापैकी?
ती ती मला ही.
मला ती
शी आवडली.
मला ती मला ती सायकल.
आणि मला उंदीर मामा.
हा हा ते
आणि मला ती आवडली आणि ही आवडली. मला गणपती बाप्पा फेटा घातलेले आवडतात.
हा बघ, फोटो स्वामी समर्थ छान आहे का नाही?
काकी व मूर्ती छान आहे आणि ती कसं तयार बनवते आम्हाला सांगू शकते का?
ती प्लास्टिकपासून पण बनवते. तीन तीन चिंतामध्ये मध्ये मोडते आणि त्याला धोतर वगैरे नेसवलेली तयार मूर्ती आहे ती.
हा,
तुला आवडली धोतर नेसवलेली का तशीच पाहिजे? छान.
छान आहे.
हा, छान आहे.
बाबा याला.
ही हे गणपती खूप छान आहे. तो कोणत्या अवतारात आहे?
कृष्णाच्या कृष्णाच्या
हो, खूप छान आहे.
बघा, ते उंदीर मामा ते छान आहे. आणि तो
हा कोळी रूपात, हा दत्तांचा आहे, दत्त महाराज.
हा.
आणि एक हे पण हे कुठलं आहे?
तो पण कृष्णाचा अवतार.
अरे वा, हा तर खूप छान आहे.
होय.
आणि त्याच्यापेक्षा छान आहे. चला,
चला आपण
हे बघा, हा तर खूप छान आहे.
चला तर आपण बघा.
होय, थोडा
आणि हा पण कृष्णाच्याच अवतारात आहे.
आणि या त्याला इथे बघा,
चला इथं बघा.
बघा.
बाळांनो, तुम्ही एकटेच काय करायला आला इथे?
आमची शाळा सुटल्यानंतर आम्ही इकडे आलोय. आम्हाला आमची
आणि तुम तुमचे आई बाबा?
आमची मम्मी पप्पा आम्हाला इकडे बघायला आणत नव्हते म्हणून आम्ही आलो
शाळा सुटल्यानंतर. ते एक तिथं पण मूर्ती आहे. चला आपण त्या आजीकडे बघूया. आजी, तुम्ही आम्हाला गणपती दाखवू शकता का?
चप्पल काढा बाळाने. वाव,
हे बघा, हे फुलाचे छान आहे. परत ही हंसांची
आणि ते खाली पण
हंसांची.
अरे वा, हे तर बघा.
अरे वा, ते उंदीर त्याच्यापाशी बसलेले खूप छान आहे. ती हंसाची बघा की गणपती बाप्पा.
मूषक मामा बघा ते आहेत.
हो.
मूषक मामांची सवारी करत आहेत गणपती बाप्पा.
आणि हे बघा, ही कसं आहे, छान आहे ते.
हे हरिणला
त्यांनी हर हरिणला घेतले आहे.
हरिणला खूप लाड करत आहे. हे बघा, ह्या तर खूप छान आहे विठ्ठलाच्या अवतारमध्ये,
आणि वाव, हे कृष्णाचे अवतार आहे,
महादेवाच्या.
महादेवाचे.
हे बघा विठ्ठलाच्या अवतारमध्ये. हे बघा, हा महादेवाचा अवतार आहे.
ए बाबा, उंदीर आहे ती.
नाही, इकडेच तिकडं तिकडं इकडे इकडे प्लीज.
नाही, तिकडं नाही, तिकडं तिकडं चला.
चला मूर्ती बघूया.
पुढे बघा, पुढे बघा.
अरे वा, हा
उंदीर गेला.
लय मोठं होतं उंदीर घरात आमच्या पायासारखे.
हो
अरे वा, खूप छान आहे.
हो
गणपती बाप्पा महादेवाच्या आणि पार्वतीच्या मांडीवर बसलेला पण खूप छान आहे.
हो.
पार्वती आहे, बैल आहे.
अरे वा, हे तर बघा, हे बघा कीटाच छान आहे.
आणि गणपती बाप्पा बैलावर बसलेले पण खूप छान आहे.
हे बघा, खूप छान आहे.
हात बघा, हात.
चला चला आपण आत चला तर आपण चला तर आपण आत
इकडे बघा. या.
इथं खूप सारी मूर्ती आहे.
हो.
चला, हे तिथं वरती पण मूर्ती आहे.
हे बघा, ती पण आहे.
छान आहे वरती. हे बघा, या मूर्त्या तर खूप छान आहे.
इथे पाल आहे, पाल.
अरे ती बघा ती
हो. ती लाल मूर्ती, लाल पेंट केलंय त्याला. कारण की ते गुप्त आहे.
होय गणपतीला.
वाव, हे बघा, हे वाले, ही वाले.
चला आपण ते चला आपण इथं बघा.
हे बघा केवढं छान.
अरे वा, कसली छान मूर्ती आहे.
अरे हे तर बघा ना.
अरे
वाव.
आजी, मला ती आपली कृष्णाची मूर्ती खूप आवडली आहे.
हा हा.
थांबा, मी माझ्या बाबांना घेऊन येतो. ती मूर्ती कुणाला देऊ नका.
नाही नाही, या.
चला तर मामाच्या मूर्त्या, चला बघा.
वाव, किती छान आहे.
हा, हे कुत्र्यांचे पण आणि घोड्यांचे पण मूर्ती आहे. आणि
हे बघा कृष्णा,
आणि हे बघा घोडा. आणि हे बघा उंदीर मामा.
हे बघा मूषक मामा,
आणि हे बघा बैल, मोठे मूषक मामा.
बाबाला म्हणतो.
आणि हे खूप छान आहे, हे बघा.
चला तर आपण आत येऊया.
हा खूप छान आहे.
अरे वा वा, शंकर आणि पार्वतीची पण मूर्ती आहे.
आणि इथं हत्ती पण आहे.
अरे वा,
हत्ती, हत्ती. अरे अरे वा, हा तर खूप छान आहे. हा,
अरे वा, हा तर गणपती गणपती महादेवाची पिंडावर बसलेले गणपती आहे.
इथे तर महादेवांची पिंड पण आहे.
हो आहे.
चला या.
चला
हे तुम्ही कोण गाव कुठं आला सकाळी?
चला तर आपण आत
हा
कोल्हापुरात बघा, लांब नाही बाई.
शाळेत जाते नाही
जाते.
जाते गणपती पडतील सरळ बघावा.
इथे दोन हत्ती आहेत. हे बघा, हत्तीच्या पण मूर्त्या खूप छान आहे.
हे बघा,
आणि हे बघा, इथं तर खूप छान आहे. इथं तर सगळ्यात छान आहे.
हे बघा,
हे बघा,
हे बघा, इथे नागोबाचा गणपती आहे.
अरे वा, हे केवढं छान आहे.
चिमणी बोलकी आहे ती.
जी, आम्ही परत येतो. आम्ही खूप आहेत तुम्ही छान आणि मूर्त्या पण खूप छान आहेत. आम्ही परत येतो आमच्या मम्मी पप्पांना घेऊन.
छान आहे सगळं आहे, शिवाजी महाराज आहे, सगळं आहे. या तुम्ही.
हा.
मंदिर आमचं रंगवाय चालू आहे.
दीदी, तू मला हे गणपती दाखवणार आणि सांगशील कोणत्या रूपात आहे?
कृष्ण आहे, हा तो दहीकाठ आहे, परत हा पण दहीकाठ आहे, हा दगडूशेठ आहे, परत तो हंसावर बसलेला गणपती आहे, तो विठ्ठलाच्या रूपात आहे, हा कमळावर बसलेला आहे, हा लालबागचा राजा आहे, हा दगडूशेठ आहे.
शिवतेज, आपण आता घरी जाऊया. मला खूप भूक लागलेली आहे. राहिलेले गणपती उद्या बघूया.
ठीक आहे, चालतंय. मला पण खूप भूक लागली आहे. चला, उद्या आपण बापट कॅम्पला जाऊन तिथले पण गणपती बघूया. तिथे मोठे मोठे खूप छान असतात. आमचा व्हिडिओ
आवडला असेल तर सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता तुला आपण एक.